राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मुलूख मैदानी तोफ माननीय आमदार अमोलजी मिटकरी साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक संदीप पाटील, अकोला लोकसभा समन्वयक, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी.
आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला राष्ट्रवादी पुन्हा. हे आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला राष्ट्रवादी पुन्हा. हे आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला.
जरी तटकरे साहेब दिसले दिसत असतील तर दोन खासदाराचे ॲफिडेविट मी स्वतः वाचलेत. त्यात एक ते कोल्हे आहेत आणि आणखी माझ्या माहितीप्रमाणे फौजियाताई आहेत. अशा अशा पद्धतीनं एवढं मोठं पाठबळ त्यांनी दोन्ही तबल्यावर हात, लंकेंचंही ॲफिडेविट इकडंच आहे, आव्हाडांचंही इकडंच आहे, रोहित पवारचं इकडंच आहे. आणि हेच म्हणत होते की आपण बीजेपी सोबत जाऊ, हेच हे रोहित पवारच म्हणत होते की आपण बीजेपी सोबत जाऊ, मग मला राज्यमंत्री पालकमंत्री पद द्या. आता तेच लोक आता टीका करायला लागले की हे काय म्हणतात विध्वंस करणाऱ्या लोकांसोबत गेले. ते ते वरचे पाहतील ना, आपल्याला आपला विकास करायचा आहे का नाही मला सांगा. अंबानीचं किती मोठं घर असलं तर आपल्याला चान्स आहे का तिकडे चहा घ्यायचा? आपलंच बांधायचं दोन मजली, हरकत काय? त्याच्यामुळं वर काय चालतं हे लक्ष देऊ नका. पण एक मात्र नक्की की अजितदादाच्या नेतृत्वामध्ये MAHARASHTRA मध्ये आता छोटा आपला जो समाज आहे, मग आता बौद्ध समाज असेल, मुस्लिम समाज असेल, मराठा समाज असेल, धनगर समाज असेल, मातंग समाज असेल, हे सगळं पुरोगामित्व जपणारा नेता म्हणजे अजितदादा आहे. आणि अजितदादांनी त्यांच्या विचाराशी कधी प्रतारणा केली नाही. त्यामुळं आपण विकास कामाकडे तेवढं लक्ष द्यायचं. जी कामं तुम्हाला अपेक्षित आहेत संदीप दादा, मी तर याच्या पुढे जाऊन सांगितलं होतं तुमच्याच रेस्ट हाऊसला की मला स्थानिक आमदार विकास निधी देताना नोडल जिल्हा मी अकोला निवडलेला असताना मला कुठं द्यायचा हा विचार पडायचा. मग मी एक तेल्हारात देत होतो, कधी अकोटमध्ये, कधी तुमच्या बार्शी टाकळीत, कधी ते तेल आपल्या मूर्तिजापूरला, कधी अकोला शहरात. आणि एका आमदाराला आता खतीब साहेब तुमच्या वेळेस मला वाटते दोन कोटी होते ना, एकच कोटी होते विधान परिषदेवर असताना, एका वर्षाचे एक कोटी, सहा वर्षाचे सहा कोटी. एका आमदाराला अजितदादांनी कोरोनाच्या काळात विधान परिषदेच्या वाढवून पाच कोटी दिलेले आहेत. आणि आपल्याकडे अजून दोन वर्ष बाकी आहेत, म्हणजे दहा कोटी रुपये बाकी आहेत आपल्याकडे विकास कामात खर्च करायला. आता हा कोण्याच तालुक्यात खर्च होणार नाही पैसा, हा बाळापूर तालुक्यात खर्च होईल, हा शब्द मी तुम्हाला दिला.